जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी आणि माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात पाचव्या दिवसाची सेवा हरिभक्त परायण उद्धव महाराज सबलस यांची झाली. सेवेसाठी त्यांनी तुकोबारायांच्या चार चरणाचा मार्गी बहुत याची गेले साधू संत, नका जाऊ आडराने ऐसे गर्जती पुराणे हा अभंग निवडला. याचे निरूपण करताना त्यांनी कीर्तनाने नामस्मरणाने अन्नातला दोष निघून जातो. अन्नातले दोष निघून गेल्याने या अन्नाचा परिणाम म्हणून मन शुद्ध होते आणि भजनाचा परिणाम म्हणून उपासना घडते असे सांगितले. तसेच सध्या मुलींची संख्या कमी होत चालली आहे ही चिंतेची बाब आहे असे सांगून मुलगीच खरं प्रेम आईवडिलांवर करते, ज्याला मुली नाहीत त्याच्या अंतसमयी रडण्यासाठी कुणीच नसेल असेही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केले. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सावेडीत संत तुकाराम महाराज यांच्या बीजेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात सुरू असून यात नागरिक विशेषतः महिला मोठ्या संख्येने उपस्थिती लावत आहेत. यात ह ब प रवींद्र महाराज गावडे हे दररोज संत तुकाराम महाराज यांची वेशभूषा परिधान करत हातात चिपळी वाजवत संपूर्ण कीर्तनात दंग होऊन जात असल्याचे पाहायला मिळत असून ते आकर्षण ठरत आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.